उरणच्या यशश्री शिंदेच्या हत्येपूर्वीचा CCTV समोर आलेला आहे. आरोपी Dawood Sheikh यशस्वीचा पाठलाग करतानाचा हा व्हिडिओ आहे. हत्येच्या दिवशी दुपारी यशस्वीचा पाठलाग तो करत असल्याचं समोर आलंय. हत्येनंतर तो फरार झालेला आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. यशस्वीच्या हत्येनंतर नवी mumbai च्या परिसरात मोठा जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. महिलांवरील अत्याचाराचा निषेध नोंदवण्यात आलेला होता. यशस्वी शिंदेच्या हत्येपूर्वीचा हा CCTV आपण पाहतो आहोत. यात Dawood Sheikh, ज्याच्यावर यशस्वीच्या कुटुंबियांनी सुद्धा आरोप केलेले आहेत, तो Dawood Sheikh तिचा पाठलाग करताना यात आपण पाहतोय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून घेऊया. स्वाती, हा त्यावेळेसचा व्हिडिओ आहे जेव्हा दाऊद तिचा पाठलाग करतो आहे यशस्वीचा. हत्येपूर्वीचा हा CCTV आहे, मात्र तपासात काही हाती आलेला आहे का? Dawood Sheikh बाबत अधिकची काही माहिती कळली आहे का?
नक्कीच हा CCTV पोलिसांच्या हाती लागलेला आहे. जेव्हा यशस्वीचा मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांनी सर्वच बाजू चेक केल्या, त्यावेळेला हा CCTV समोर आला. परंतु अद्यापही दाऊद शेखला ताब्यात घेतले किंवा अटक केले अशी अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाहीये. त्याला पकडण्यासाठी पाचहून जास्त पथकं नवी mumbai पोलिसांचीही कर्नाटक, बंगलोर येथे गेलेली आहेत. दोन्ही ठिकाणी त्याचा शोध घेत आहेत. कुठे लपलून बसलेले असतील या प्रकारे सर्व गावांमध्ये त्याचा शोध घेतला जात आहे. परंतु अद्यापही त्याला अटक केल्याची अधिकृत माहिती पोलीस पोलीस देत नाहीयेत. एकंदरीतच या प्रकरणात अजून कोणते धागेदोरे आहेत का, त्याचे कुत्रे त्याचे कुठले मित्र इकडे उरणमध्ये आहेत का, या प्रकरणी देखील पोलीस शोध घेत आहेत. तशा प्रकारच्या चौकशी सुद्धा पोलिसांकडनं सुरू आहे.
नक्कीच तपासात काय हाती लागतंय याबाबतचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.